Hello, welcome back to Priyanka's vlog. आणि आज आहे नवरात्रीचा तिसरा दिवस आणि आज रंग आहे राखाडी. मी वेअर केलेली आहे राखाडी रंगाची साडी. तर तुम्ही पण वेअर केली का? आणि आज तिसरा दिवस आहे आणि देवीचं रूप आहे चंद्रघंटा. कोण कोण मस्त असं माझ्यासारख्या साड्या वेअर करतं रोज कलरफुल, मला नक्की सांगा. आणि तर बघा, आता मी तुम्हाला एक खुशखबर सांगते की मला लाडक्या बहिणीचे पैसे 4500 मिळालेले आहे. मी खूप खुश आहे. तर तुम्हाला पण मिळाले का मला नक्की सांगा. आणि किती मिळाले, काय मिळाले आणि कोणाला नाही मिळाले ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. तर बाबा, मी तर खूप खुश आहे आणि thank you so much मुख्यमंत्री साहेब की तुम्ही आम्हाला पैसे पाठवलेले आहे. तर चला, आता मी तुम्हाला माझी आता मी कलश स्थापना केली आहे, घट वगैरे बसवलेला नाही आहे. तर आता माझा कलश वगैरे मी कसा स्थापन केलेला ते मी तुम्हाला पुढे दाखवते.
तर मी इथे असं ना मंगल कलश स्थापन केला आहे आणि अखंड दिवा देखील लावलेला आहे. तर ना हे बघा, माझ्या इथे मंगल कलश, मी पहिल्या दिवशीच मंगल कलशाची स्थापना केली आहे आणि दुर्गा सप्तशती पाठ पण मी पठण करणार आहे. तर बघा, इथे ना मी आता अध्याय वाचायचा होता मला तिसरा दिवस तिसरा होता माझा. मी पहिल्या दिवशी पहिला, दुसरा दिवशी दुसरा अध्याय वाचला आणि आता तिसऱ्या दिवशी मी अध्याय वाचणार होती तिसरा. तर म्हटलं आता हळदी कुंकू वाहून घेऊ देवीला, कलशाला फूल चढवून घेऊ आणि मग आपण आपले अध्याय वाचायला सुरुवात करूया. कोणी कोणी एक पाठ पण वाचतं, दोन पाठ वाचता, म्हणजे 14 पाठ होतात असं. तर मी माझ्याकडून पाठ नाही होणार, त्यामुळे मी अध्यायच वाचतीये. पाठ वाचले ना तर अतिउत्तम, पण मला इतकं म्हणजे आता उर्वी लहान आहे त्यामुळे जमत नाही इतकं आणि त्यामुळे ना मी म्हटले अध्यायच आपण 1 ते 13 वाचायला सुरुवात करूया. तर ते पहिल्या दिवसापासूनच माझी सुरुवात झाली. आणि हे हा मंगल कलश पण तुम्ही देखील हा मंगल कलश कायमस्वरूपी तुमच्या देव्हाऱ्यामध्ये ठेवू शकता किंवा तुम्हाला नवरात्रीमध्ये स्थापन करायचं असेल तर नवरात्रीमध्ये. इथे मी नवरात्रीत मंगल कलश स्थापन केला, माझी खूप इच्छा होती. तर मग अशा पद्धतीने मी आता अध्यायाला सुरुवात करणार आहे. मंगल कलशाचं पाणी हे तुम्ही रोज बदलू शकता किंवा मंगळवारी आणि शुक्रवारी.
दुर्गा सप्तशती मराठी.
तर आता मी मंगळवारी पाणी बदलणार आहे त्यातलं. आणि आता इथे मी अध्यायाला सुरुवात करते. तर तुम्ही नक्की ऐका अध्याय तिसरा. खूप सुंदर अशा अध्याय आहेत हे सगळे.
अध्याय तिसरा, सेनापतीचा आणि महिषासुराचा वध. महिषासुराचे वधाख्यान सांगण्यापूर्वी मेधा ऋषी हे त्या देवी भगवतीचे स्मरण करतात. ध्यान. ते म्हणतात, हे देवी, जिची कांती ही सहस्र सूर्याच्या तेजासारखी देदीप्यमान आहे, जिने रक्तवर्णाचे वस्त्र परिधान केलेले आहे, जिच्या गळ्यात रुंडमाळा शोभत आहे, जिच्या स्तनावर रक्तचंदनाचा लेप दिलेला आहे, जिच्या हाती जपाची माळ आहे, जिच्या प्रसन्न मुद्रेवर ज्ञानाचे तेज पसरले आहे, जिने भक्तांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आपला सव्य कर उंचावला आहे, जिचे नेत्रकमल तेजाने लखलखत आहे, जिच्या मस्तकावर चंद्रकोरीने अधिष्ठित असा रत्न जडित सुवर्ण मुकुट आहे, अशा त्या कमलासनात बसलेल्या देवीस माझे सहस्र प्रणाम असोत. या प्रमाणे देवीचे नमन करून ते पुढील कथाभाग सांगण्यास प्रारंभ करतात. ऋषी म्हणतात, मागील अध्यायात त्या आदिमायेने राक्षसांच्या सैन्याची कशी दानादान उडविली ते आपण श्रवण केले. तेव्हा आपल्या असुर सेनेची पिछेहाट होते आहे, आपला पराभव होतो आहे, देवीकडून असुर सैन्याचा मोठा नाश केला जातोय हे पाहताच महिषासुराचा सेनापती चिक्षूर मोठ्या त्वेषाने चवताळून पुढे आला. त्याने देवीवर असंख्य बाणांचा वर्षाव केला. तेव्हा प्रत्युत्तरात देवीने त्या सर्व बाणांना निष्प्रभ करीत त्या असुर सेनापती चिक्षुराचा रथ, त्याच्या सारथी, रथाचे अश्व यांचा नाश केला. त्याबरोबर त्याच्या अहंकारालाही मोठी ठेच पोहोचली. देवीने चिक्षुर दैत्याचे धनुष्य तोडून टाकले, त्याच्या रथावरचा ध्वजही काढून टाकला. देवीने त्याच्या रथाचे घोडे मारले, सारथी मारला. हे पाहून चिक्षुरास अत्यंत क्रोध आला. त्याने हाती ढाल तलवार घेतली आणि तो आवेशाने देवीवर धावून आला. त्याने एका बेसावध क्षणी देवीच्या एका बाहूवर तलवारीचा प्रचंड असा आघात केला.
तर ना आता माझा दुर्गा सप्तशतीचा तिसरा अध्याय वाचून झालेला आहे. तर आता मी रोज अध्याय वाचते मी दुर्गा सप्तशतीचे 1 ते 13 अध्याय आहे त्यामध्ये. तर आता तिसरा दिवस आहे, तर मी तिसरा अध्याय वाचलेला. असे रोज एक एक अध्याय, चौथ्या दिवशी चौथा पाचवा असे अध्याय आहे. तर आता माझे ते वाचून झालेले. तर आता चला मला आहे ना आता मी माझं उपवासाचं खाऊन घेते. तर मी ना रेसिपी बनवली एक उपवासाची, तर तुम्हाला पण खूप आवडेल. तर आता मी तो ना व्हिडिओ तुम्हाला दाखवते. म्हणजे मी काल बनवली होती ती, तर आज मी बनवली आहे भगर माझ्यासाठी, म्हणजे बनवून ठेवली मी, खाल्ली नाही. म्हटले आता अध्याय वाचून झाले की नंतर खाईल. आणि
काल ना मी रेसिपी बनवली होती उपवासाची. तर बघा इथे ना मी पाव किलो भेंडी घेतली, स्वच्छ धुतली आणि ती कट केली. तर थोडी मीडियम साईज ठेवायची, जास्त बारीकही भेंड्या कट करायच्या नाही. आणि मी इथे बघा अशा पद्धतीने कट करून घेतले, तुम्ही देखील तसंच करा. भाजलेले शेंगदाणे घेतले आणि 2-3 हिरव्या मिरच्या घेतल्यात, ते ओबडधोबड मिक्सरच्या भांड्यामध्ये ग्राइंड करून घेतल्या. त्यानंतर इथे कढई गरम करायला ठेवली मी आणि त्यात 2 चमचे तेल टाकलं. तेल जास्त टाकू नका, ऑइली होईल. आणि तेल गरम झालं त्यात मी शेंगदाणे आणि हिरवी मिरची ओबडधोबड वाटलेली टाकली आणि ती छान अशी परतून घेतली. आणि त्यानंतर आता मी यामध्ये ना भेंडी ॲड करणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने जर तुम्ही भेंडी बनवली ना तर खूप मस्त लागते उपवासाची, किंवा साधी देखील तुम्ही बनवू शकता. अशा पद्धतीने खायला खूप मस्त लागते. नक्की एकदा ट्राय करा. मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही जर बनवली ना तर खूप मस्त होईल. आणि आता मी इथं भेंड्या ॲड करते आहे. तर बघा ह्या भेंड्या मी ॲड करून आणि व्यवस्थित अशा आता मिक्स करून घेणार आहे. आणि मिक्स फक्त वाफेवर शिजवायची आहे भेंडी, पाणी अजिबातही टाकायचं नाही आहे. थोडंसं मीठ टाकलं आहे मी चवीपुरतं. आणि तुम्हाला जर ते मिरच्या तुम्हाला तिखट कमी जास्त करायचं असेल ना तर मिरच्या तुमच्या अंदाजेप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. आणि हे बघा आता मी मीठ टाकले आणि हे सगळं मी व्यवस्थित एकजीव करून घेतलं आहे. आणि आता मी यावरती झाकण ठेवून वाफ येऊन देणार आहे 10 मिनिटासाठी. 10 मिनिटात छान भेंड्या शिजतात. बनवायला अगदी सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तर तुम्ही ह्या नवरात्रीमध्ये नक्की करून बघा आणि रेसिपी कशी झाली मला नक्कीच कळवा. तर अशा पद्धतीने जर बनवली ना, आपण नेहमीच फोडणी देऊन बनवतो भेंडी, ह्या साध्या पद्धतीने भेंडी बनवून बघा, खूप मस्त लागते. त्यानंतर मी इथे घेतलं आहे पीठ. आता तुम्ही म्हणाल की भाकरी बनवती का? हो, तर मी भाकरीच बनवती आहे, पण आपल्या भगर आणि साबुदाण्याच्या पिठाची मी भाकर बनवती आहे. तर खूप मस्त लागते ही. त्यात किंचित असं मीठ टाकायचं आणि काय करायचं, पाणी टाकून थोडंसं असं आपण जसं भाकर मळून घेतो ना, भाकरीसाठी पीठ मळतो ना, तसंच मळून घ्यायचं आहे. अगदी जास्त खूप पातळ करायचं नाही आणि खूप घट्टही नाही लावून द्यायचं. आपलं एक मीडियम भाकरी वळेल असं आपण मिश्रण हे करून घ्यायचं आहे. तर बघा कोणी कोणी नवरात्रीमध्ये भाकरी खातात, कोणी कोणी नाही खात, कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत. पण हे बघा मी बनवली तर तुमच्याबरोबर मी रेसिपी शेअर करायला मला वाटलं की मी तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करावी असे, तर ज्याची त्याची इच्छा असते. तर बघा आता मी बनवली आणि मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती म्हणून मग मी हा व्हिडिओ बनवला. तर बघा छान असं व्यवस्थित असं पीठ आहे ना मळून घ्यायचं आहे आपलं असं. हे बघा, छान असं झालेलं आहे आपलं पीठ. पीठही आपलं तयार आहे भाकरी बनवण्यासाठी. आणि हे आता काय करायचं आहे, व्यवस्थित असं याचा हे करून घ्यायचं आणि भाकर व्यवस्थित थापून घ्यायची. तर तुम्हाला सांगते मी, हे पीठ जे आहे ना हे आपले जे बाजरीचे ज्वारीच्या पिठापेक्षा जरा वेगळं असतं. तर हे आपलं म्हणजे असं एकदम इझिली अशी भाकर आपली वळल्या जात नाही, असं थोडंसं त्याला हे करावं लागतं. तर बघा आता मी तुम्हाला दाखवते, तुम्हाला कळेलच. पण भाकर खायला खूप मस्त लागते. आणि जर तुम्ही एकदा दिवसा जर ही भाकर बनवली ना तर तुम्हाला संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत भूक लागत नाही याने. आणि कोणाकोणाला उपवास निघत नाही ना, ज्यांना दिवसभर असं दम निघत नाही, म्हणजे असं खूप भूक लागते किंवा मग राहतच नाही ना, असं त्यांच्यासाठी ही भाकर तर अतिउत्तम पर्याय 9 दिवस जर उपवास असेल तर. आणि बघा मी इथे आता भाकर थापून घेते आहे. थोड्या चिरा पडतात त्याला, पण थोडं पाणी लावून आहे ना काय करायचं, त्या ज्या चिरा पडलेल्या आहेत ना त्या अशा झाको हे करून घ्यायच्यात, जॉईन करून घ्यायच्यात, तर काही हरकत नाही. ते आता हे भगरी आणि साबुदाण्याचं पीठ आहे त्यामुळे तर भाकर अशी होणारच. बघा इथे मी आता हे करते आहे, माझी भाकर थापून झाली आहे. आणि हे बघा मस्त अशी तयार झाली आहे आपली. थोड्याशा चिरा असतात तर काही नाही, काही होत नाही त्याला, मस्त लागतात भाकर खायला, खूप छान लागते. आणि बघू शकता तुम्ही खूप मस्त अशी भाकर झालेली आहे माझी. तुम्ही पण या पद्धतीने नक्की ट्राय करा, खूप मस्त लागते आणि खायला पण टेस्टी. आणि गरम गरम खा, थंड झाल्यानंतर आहे ना ती थोडीशी अशी हे होते, म्हणजे थोडी आपली जशी खायला नॉर्मल राहत नाही ती अशी, म्हणजे एकदम सॉफ्ट राहत नाही, तर कडक होऊन जाते नंतर. आणि गरम गरमच बनवून खाऊ शकता तुम्ही, म्हणजे खूप छान लागते, टेस्ट पण येते आणि कडक पण होत नाही चावायला वगैरे अशी भाकर. मग अशी इझिली आहे बघा, खूप इझिली अशी निघाली भाकर. आणि आता पलटी करून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दोन्ही साईडने गॅस म्हणजे तव्यावरतीच भाजू शकता किंवा मग गॅसच्या फ्लेमवरती तुम्ही भाजू शकता. आता मी इथे पुढे बघा गॅसच्या फ्लेमवरती भाजली आहे मी, मला व्यवस्थित अशी हे करायची होती, तव्यावरती माझी व्यवस्थित भाजल्या गेली नाही, त्यामुळे मी खाली फ्लेमवरतीच भाजली. तुम्ही तुमचे तवा व्यवस्थित म्हणजे असं हे असेल तर तुम्ही तव्यावरती भाजू शकता, काही हरकत नाही. आणि बघा अशा पद्धतीने एकदम असं वाटतं की तांदळाचीच भाकर आहे नाही का. अशा पद्धतीने तुम्ही भाकरी बनवू शकता, तुम्हाला जितकी हवी तितकी. तुम्हाला खरं सांगते या भाकरीने ना भूक लागत नाही अजिबात आणि एकदम पोट भरल्यासारखं वाटतं. आणि तर माझी भेंडीची भाजी आणि भाकर रेडी आहे. तुम्ही बघू शकता खूप मस्त अशी भाकर झालेली आहे. तुम्हाला वाटत असेल तर 1-2 तुम्ही बनवू शकता आणि खाऊ शकता. तर हे बघा मस्त अशी खूप छान दिसते आपली भाकर, खायला रेडी आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझी रेसिपी कशी वाटली आणि कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत.